श्री स्वामी समर्थ. आज आम्ही दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातर्फे बालसंस्कार युवा प्रबोधन विभाग यांच्यातर्फे घेण्यात येणाऱ्या शिवप्रबोधन माला उपक्रमात सहभागी होऊन कल्याणीनगर श्री स्वामी समर्थ केंद्र जळगाव यांच्यातर्फे लोंजे फोर्टला या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आता आम्ही हा किल्ला या ठिकाणी चढणार आहोत. खूप छान असा हा किल्ला आहे, तर त्याची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. लोंजे किल्ल्याच्याच पायथ्याशी आपल्याला एक आश्रम बघायला भेटतो. महादेव टाका असं त्याचं नाव आहे. त्याच्याच बाजूला एक छान असा ओढा या ठिकाणी आपल्याला दिसतो. खूप छान असं दृश्य या ठिकाणी असते. तर त्या ठिकाणी अनेक प्रकारचे पक्षी या ठिकाणी असतात, त्यांचा नजारा आपल्याला बघायला भेटतो. खूप छान असा दृश्य आपल्याला या ठिकाणी बघायला भेटेल. समोरच जर आपण बघितलं तर अंतूर किल्ला या ठिकाणी आपल्याला दिसतोय आणि या ठिकाणी आपण बघितलं तर आहे लोंजे किल्ला. तर अशा निसर्गरम्य ठिकाणी असलेला हा किल्ला सर्वांनी नक्की भेट द्या. या किल्ल्यामागील इतिहास म्हणजेच हा किल्ला गिरिदुर्ग या प्रकारचा आहे आणि यादवकालीन असा हा किल्ला आहे. ज्यावेळेस यादवांचं राज्य <clears throat> Marathwada आणि विदर्भ आणि खानदेश या प्रदेशांवर होतं, त्यावेळेस देवगिरी, ज्याला आज दौलताबाद या नावाने ओळखलं जातं, तर ही यादवांची राजधानी होती. तर देवगिरीकडे जाणाऱ्या रस्त्यांवर देखरेखीसाठी अनेक किल्ल्यांची या ठिकाणी बांधणी यादव काळात केली गेली. त्यातलाच हा एक किल्ला आहे. त्यानंतर यादवांचं राज्य संपुष्टात आल्यानंतर त्यांनीही निर्माण केलेले जितकेही किल्ले असतील त्यात देवगिरीचं महत्त्वसुद्धा कमी झालं आणि त्याच्यासोबत यादव काळात बांधले गेलेले जितकेही किल्ले असतील त्यांचं सुद्धा या ठिकाणी महत्त्व कमी झालेलं आहे. त्यातलाच हा एक किल्ला लोंझे किल्ला हा चाळीसगावपासून 30 ते 35 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. जळगावपासून हा किल्ला 101 किलोमीटर इतका आहे. तर ह्या किल्ला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आणि कन्नड तालुक्यात येत असतो. या किल्ल्यापासून जवळच अंतूर किल्ला म्हणून आहे. हा लोंझे किल्ल्याच्या मानाने खूप उंच असा किल्ला आहे. पुढे जाऊन आम्ही त्या किल्ल्यावरही जाणार आहोत, त्यावेळेसही त्या किल्ल्याची सर आम्ही तुम्हाला घडवणार आहोत. आता महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ सेवेकरी व महाराष्ट्राच्या जनतेला इतकंच सांगणे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या सुंदर अशा किल्ल्याला भेट द्या. खूप छान असा किल्ला आहे, निसर्गरम्य असं ठिकाण या ठिकाणी आहे. महादेवाचं देऊळ आहे, गंगामातेचं देऊळसुद्धा या ठिकाणी आहे, मारुतीरायाचं मूर्तीसुद्धा या ठिकाणी आहे, दत्त महाराजांची मूर्तीसुद्धा या ठिकाणी आहे. इतका सुंदर असा किल्ला आहे. ट्रेकिंगच्या दृष्टीने खूप छान असा किल्ला या ठिकाणी आहे. लहान मोठे सर्व लोक या किल्ल्यावर येऊ शकतात. महाराष्ट्र शासनालाही माझी विनंती आहे की तुम्ही या किल्ल्याकडे लक्ष द्यावे, याची लवकरात लवकर डागडुजी करावी, म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा या किल्ल्याला एक विशेष महत्त्व असं प्राप्त होईल. राजमाता जिजाऊ आई साहेबांचा छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की श्री स्वामी समर्थ महाराज की
विजय असो! जय! जय! जय!
तर आज आपण अजिंठा सातमाळ्यांच्या डोंगरामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेल्या आणि जळगावपासून 100 किलोमीटर आणि चाळीसगावपासून 24 किलोमीटर असलेल्या लोंझे किल्ल्याला या ठिकाणी भेट दिलेली आहे. अतिशय निसर्गरम्य ठिकाणी हा किल्ला आहे. सर्वांनी या किल्ल्याला नक्की भेट द्या. आम्ही असेच कंटेंट तुमच्यासाठी घेऊन यापुढेही येणार आहोत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ.